आदर करत जान माझ्या आदर एक शिका फक्त बाप मंदिराकडे गेल्याच्या नंतर एक पोरग म्हणलं राम माथार मंदिराकडे असलं तर पाठवून हुंदी रे बापाला माथार म्हणतो सुळे जिवेला किडे पडतील हराम खोरातू या एका माथाऱ्याला बोलायला गेलो वारकरी बाबा बोलायला गेलो वारकरी माथार होत बाजेवर बसलं हे घरात चांगलं वागणं याचं नाव सप्ताय घरातल्या लोकांची नीट वागणं याचं नाव पंढरपूरची वारी आहे हीच काशीतल्या मालकाची वारी आहे हीच ज्ञानावर आहे तुकोबर आहे नागबाबांची वारी आहे घरातल्या लोकांची चांगलं माथार बाजेवर आहे उठून बसलं आलात महाराज नमस्कार केला वारकरी माथार होत मी पाया पडो खुर्ची बसायला टाकती बसलो सुनबाईनं चहानला माथारी पाय त्याकून खाली बसली घोंगडी टाकलेली होती खुर्चीवर होती पण महाराज आल्यावर माथारी खाली बसली जुन्या बायका इज्जत करतात टिकल्यावाल्यांनो एक लक्षात ठेवा जुन्या बायका नवीन माणसाच्या पुढे चहा पीत नाहीत आणि जरी पेण्याचा योग आला तर तो तोंड भिंती करून चहा पेतात आजही जुन्या बायकांची पद्धत आहे इतकी श्रीमंती माझ्या महाराष्ट्रातली पवित्र महाराष्ट्रातली स्त्री इतकी श्रीमंत इतकी श्रीमंत आहे चहा दोन कप आला चाह। मी घेत होतो त्यावेळेला चहा मी चहा घेतला म्हणलं घ्या बाबा नको म्हणे महाराज चालता येत नाही उचलून न्यावं लागतंय लघुशंकेचा त्रास घोटभर घ्यायला लावला चहाचा चाहा आग्रह नाही केला पाहिजे पण दूध होतं त्याच्यामुळं केला लावला मी म्हणलं बाईला चहा सुना ना काय म्हणा महाराज महाराज अ आ... मथारी चहा एकदाच घेते किडे पडतील त्या तोंडाला किडे नाचकांडानं काढतायची नाही इतके किडे बळा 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 मेलेल्या जनावराला होतेत का असे तुझ्या तो तोंडात किडे पडतील सासूला मथारी म्हणती आणि तू काळे केस आहे तो रक्कत तुला फुकून द्यायचंय आहे का तू नाही म्हातारी होणार का किती आहेत जी रक्ताच्या नात्यातल्या माणसांना जीव लाईत नाही तुम्हाला पाणी देतील याची अपेक्षा कशाला करता ठीक आहे बसा म्हणलं ताई तिला माहित नव्हतं बाळा किती रगिले गुण तिला वाटले गळ्यात माल गिळे पांढरे शिबीत कपडे आपण पाया पडून याला शेदोनशे द्यावा हा पटीनं माहिती उतू आले मी कशाला तू घेऊ शंभर गेल्यावर नाही मन म्हणित नाही म्हणा म्हणलं बाई ताई म्हणलं तिला किती जमीन आहे सत्तावीस एकर सत्तावीस एकर जमीन आहे माथाऱ्याला विचारलं बाबा तुमचं लग्न झालं तर जमीन किती होती पावणे तीन एकर होती मग लग्न झालं त्यावेळेला पावणे तीन एकर सत्तावीस कशी केली काय सांगितलं म्हाताऱ्यानं गिरगावकर महाराज पाच गावात माझ्यासारखी वळई कोणाला रस्ता येत नव्हती पाच गावात पंधरा पंधरा दिवस महिना महिना कडवा वळईत पडू देत होते पण वळई माझ्या हातान रचित होते पण त्या पावसात वळईत पाणी जात नव्हतं अशी पूर्णी दाबणार आहे बाबा त्या वया जेवारी इतकी येत होती इतकी जेवारी येत होती पाच पंचवीस पोतडे तीस तीस चाळीस चाळीस जवारी जेवारी जेवारी की बिटाला नेत होतो पैसे सासून सासून पावणे तीन एकरची सत्तावीस एकर केली ऐकि न ती तुटलेल्या जिबीची सुनतीतच तिथंच बसलेली होती हलकट सासूला माथारी म्हणून ती ले ले लिंती। ती नालाय चुड्या लिंतीतच होती बसलेली सासूला विचारलं भाई दादाने इतकं काम केलं तुम्ही काय केलं महाराज पाहुणे तिन एकर रानात बाईत लागू देटीनं पाहुणे एक तीन एकर रान कुरपिल सकाळी सात ला जात होते मालकाची भाकर करून साडे दहा वाजेपर्यंत घरचं रान कुरपायचं आणि साडे दहा ला शेजाऱ्याच्या रानात रोजानं खुरपायच अख्खा संसार धकिला मालकाच्या खांद्याला खांदा लावून संसार केला आणि पावने तीन एकरची सत्तावीस एकर जमीन केली इतक्या कष्टानं सासू सासऱ्यानं आपल्यासाठी संपत्ती कमावा आणि त्या पवित्र देवासारख्या सासू सासऱ्याला हलकट सुनानं मथारी मथार म्हणावा लाज वाटायला पाहिजे लाज कशाल की कशाला कीर्तन ऐकायची कशाला महादेवाला पाणी घालायचं कशाला तुळशी येणे घालायचे ह्या अर्थ नाही गोष्टी करणं संसारात चांगलं वागणार सर्वात मोठा पुरुष आहे आमच्या घरी मी सहज एकदेशी म्हणगत विचारलं मला आई माझे वडील नव्वदला गेले पोरायच्या आईला म्हणलं तू अगोदर आंघोळ करत नाहीस तिने सांगितलं मी अगोदर आंघोळ केली आणि बाईनं आंघोळ नंतर केली की बाई माझी साडी त्याच्या लुगड्या बरोबर मला ते बरं बर बर वाटत नाही याच्याकरता मी बाईची आंघोळ आधी हो देते माझी झाल्यावर बाईचे हो लुगडं धोते तो परमार्थ सफल आहे जाऊ आपली बायको जर आपल्या आईला जीव लाईत असेल तर याच्या पलीकडचा दुसरा परमार्थ तरी कोणता करायचा आपल्या आई वडिला सारखा देव जगात कुठं नाही माझ्या माहिनो एक लक्षात ठेवा विनोदाव घेऊ नका बहात्तरचा दुष्काळ पाहिला असेल तुम्ही महाराज पटक्यावाल्या बाबांनी पाहिला असेल तुम्ही पाहिला महाराज तुम्ही पाहिला बहात्तरचा दुष्काळ हो मिलू खाल्ले भरबडे खाल्ले हो पस्तीसच्या आतल्या तरुणांना सांगतो मी सुद्धा तुमच्यापेक्षा पाच चार वर्षानं मोठा आहे माझं बेचाळीस आहे महाराज आता शेळ्या खात नाहीत शेळ्या खात नाहीत त्या बरबडावर पिला हो लोकांनी बरबडावर पिला आणि तो चढून त्याच्या भाकरी खाल्ल्या आत जात असतील का घशाच्या आत भाकरी जात असतील का त्या भाकरी खाऊन आपल्याला जमिनी ठेवून दिल्यात बहात्तरच्या दुष्काळात जर जमिनी ऐकून मथाऱ्यानं मथाऱ्या गोवायला नेल्या असत्या वाक्य कळालं का बहात्तरच्या दुष्काळात जमीन ऐकून या माथाऱ्यानं मथाऱ्या जर फिरायला नेल्या असत्या तर तुमच्या माझ्या वयातल्या तरुणांना मुंबईला गटार उपसावं लागले असते गटार घरच्या देवायचा आदर करा या माय बापायचा आदर करा सासू सासऱ्याचा आदर करा आजच्या कीर्तनात इतकं घ्या चला उचलिला कमळा पायीची वंदने गळती भगवंताला उचलून घेतलं बाहेर आल्याबरोबर वसुदेवांच्या डोक्यावर जगन्नाथ आहे वसुदेवांच्या डोक्यावर गोपीनाथ आहे गोपींचा नाथ गोपीनाथ पण वसुदेवाच्या डोक्यावर काय होत ज्याच्यात कृष्ण ठेवलाय जो जगन्नाथ ज्याच्यात ठेवलाय त्या डोक्याच्या आणि देवाच्या मधात कुंत पात्र होत टोपलं दुरडी सुप होत सुप सु काय झालं माहितीये का तुम्ही झाला चोर पंपचर दुकानात नेल्यावर पंक्चर गव सनन गाराप धारा, धारा पुढे गाडी लावल्या हवा राही किती काले ऐकायचं तरी मेळ लागत नाही सुप हो त्या सुप। सुपात जगन्नाथ आहे आणि वरती शेषानं फना धरला पाऊस अमृताचा पडत होता हट म्हणते अजित जजित आहे अमृत काय करायचं यमुना तुडुंब भरलेली वेळ रात्रीचा आहे दोन्हीतला फरक सांगतो सातवा अवतार हा दुपारी प्रकट झाला माध्यानाशी दिनकर मा दिन दिनकर बरोबर सूर्य वरच्या एका रेषेत आहेत थोडे स्थिर झाले भगवान सूर्यनारायण आणि इकडे प्रभू रामचंद्र प्रकट झाले प्रगटला प्रगटला राघव पण माध्यानाशी दिनकर इकडं दिनकर नाही बरोबर मध्य भागात चंद्र तो गा निशापती प्रगटला अष्टमी तिथी इकड नवमी तिथी अवतार मागचा नवमीला आणि अवतार पुढचा शेयस्थितीत अवतार हा वृद्धी स्थितीत अवतार तो दिवसा हा रात्री अज्ञानाचा अंधकार संपायचा होता म्हणून रात्री जन्माला त्याच कारण होत सज रात्री जन्म का घेतला चंद्राला आनंद वाटावा कारण भगवान हे चंद्रवंशात जन्माला आले चंद्राला एक पुत्र झाला त्या पुत्राचं नाव होत बुध तो बुद्धी प्रगल्भ होता याच्याकरता त्याचं नाव बुध ठेवलं होतं बुध आणि हा बुध नावाचा पुरगा बऱ्यापैकी चरित्रे पुरुरावा वगैरे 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 विला या सगळ्या गोष्टी बघ तो कसा जन्म तो वंश कसा वाढला त्याला चंद्रवंश म्हणतात प्रभुरामचंद्र जन्माला आले ते नक्षत्र सांगता येईल नुसत्या उड्या मारायचं नाद आहे आपल्या जाऊ दे, जा दे मी तरी कशाला सांगू रिॲक्शन येईल तुम्हाला सगळ्या गोळ्या एखाठ्या घेतल्यावर भगवान कृष्ण परमात्मा जन्माला आले ते नक्षत्र रोहिणी इथून गेल्यावर ज्याच्याकडे भितडासारखा मोबाईल आहे त्याला गिरगावच्या बाळायची शपथ रामायण काढा नक्षत्र तपासा तुम्हाला याच्याकरता सांगतोय तुम्ही जितके हुशार होताल का तितके आमचे लोक नीट कीर्तन करतील तुम्ही जितके येडेवाणी करताल का तितके आमचे लोक गाणेच म्हणतील आणि तुम्ही गाणे ऐकल्यावर गावाला कुलूप लागन गावाला कारण चुका करणाऱ्यापेक्षा पेक्षा चुका सहन करणारा महाराज अर्धा आरामखोर असतो चुका सहन करणारा अर्धा हरामखोर असतो लक्षात ठेव वाखानी जा गरज गरज आहे प्रत्येक बाईला माहित असा प्रभू रामचंद्र कोण्या तिथीला जन्माला आले नातवाला काय सांगशील नातीला काय ना सांगशील मग हे तुमच्याकडे सांगायला भांडवल नाही म्हणून त्या मालिका पाहिल्यात हातात कोंबड द्यायचे हय ते बटणाचं त्या का रामायण पाहत का भागवत पाहत्यात का महाभारत हो ह्यावी म्हणतात माय ती लाव ग मालिका ह तिनं नाही का ते बायकून त्याच्या थोत्री थांबल ती मालिका लाव हांगली बघत जा काळ गोड आलाय तापून आपण चांगल्या काळातली चांगल माणसे चांगलं बघत जा चला रोहिणी नक्षत्र अवजल का चंद्राला सत्तावीस पत्न्या महाराज त्याच्यापैकी ज्येष्ठ पत्नी रोहिणी होती आणि देवाच्या बारा आई पैकी एक आई रोहिणी होती मोठी माणसं किती साधन साध म्हणजे किती महत्व साधतात लक्षात ठेवा कि देवकीला पुत्र झालाय पण रोहिणी नक्षत्राव जन्माला आलाय आई एका आईचं नाव रोहिणी आहे आणि चंद्रवंशात जन्माला आलाय त्याच्या ज्य पत्नीचं नाव रोहिणी आहे त्याला बायका सत्तावीस होत्या चंद्राला पत्नी किती सत्तावीस चंद्राच्या ज्या सत्तावीस पत्नी आहेत का ते मुलींची नावं ठेवी जा नक्षत्रांची नावं मुलीची ठेवली पाहिजे त्याच्यात चा। चार दोन नावं जरा म्हणायसारखी नाही तर तितके नका ठेवू जाऊ पण बाकीची ठेवत फरक सांगतो शिवपर्व काळावर जर मुलगी जन्माला आली असेल द्वादशीच्या तीस पर्व काळात शिवयोग असतो आमोशाला एक शिवयोग असतो या काळात जन्माला आली असेल तर हरप्रिय नाव ठेवायचं मुलीचं एकादशीच्या पर्व काळाच्या अलीकडच्या सहा दिवसात जन्माला आली असेल तर हरिप्रिय नाव ठेवायचं काय गोड नाव आहेत किती गोड नाव आहेत एक जणाला पोरग झालं म्हणलं नाव कोण ठेवीन नाही महाराज ते आम्ही आधीच ठरले म्हणलं म्हणजे कोण ठेन नाही ते पोराची आंटी ठेवीन आणि आंटीनं सासू जाळून मारली होती आणि हिन पुतण्याचं नाव ठेवलं पुतण्या काय कसा जन्म त्याचा विचार करा ना विद्वानाला विचारी जा सात्विकाला विचारी जा मोबाईलचे बटणे दाबले नाव काढे की आपलं काही ठवाचे बघा ना परतूर मध्ये पहा जालन्यात पहा सातवण्यात पहा शेलूत पहा तुमच्या परिसरातल्या खेड्यापाड्यात पहा एकही मुस्लिम बांधव हो। चुकीचं नाव उत नाही त्याचं चु। एकही चुकीचं ठेवत नाही एकही चुकीचं ठोत नाही का ते बिचारे धर्माला सांभाळून जगतेत माणसं गरीबातला गरीब, गरीब मुसलमान बांधव तर श्रीमंतातला श्रीमंत मुसल बांधव आपल्या नावाची व्याख्या सुद्धा चुकू देत नाही आपल्याकडे जसे जसे पैसे आले का तसा तसा संस्कृतीचा आपण चिखल केला जशा म्हशी बोंगळाल्या गोंगाळलेल्या म्हशी वांग्याला फुलं ठुत नाहीत मिरच्याला फुलं ठुत नाहीत उसाचं झाड उभं ठुत नाहीत कापसाला बोंड होत नाहीत त्या का हिशाबान पळत असतात का असं नाही बोंगळायचं आपण कुठं नाही चुका करायच्या कशाला सत्य करायचे महाराज श्रीमंत करायला का आणला खपक्या महाराज त्याला खपक्या पाकिट दिलं त्याची काशी तुमची वानारसी कशाला करायचा सप्ता आपल्याला कोणा तरी गुण या प्रत्येक सप्ताच्या काल्याच्या दिवशी पाच बायकांना तंबाखू सोडायची तर सप्ताला फळ आलं समजायचं कशाला सप्ता कशाला करायचा पाच तरी पोरायनं माळी घालायच्या पाच तरी पोरायन माळी घालायच्या राजे हो माळ घातल्यावर श्रीमंत होते असं नाही सांगणार पण आहे ते बापाची प्रॉपर्टी सांभाळायची ताकत येते समाजात जगायची ताकत प्राप्त होती लक्षात ठेवा घाली जा माळी एक विनंती करतो तरुणांना मोटरसायकल हिशोबात पळी जा जाता जाता पोरग वाचले आता एक यातानं परीक्षेला चाललं होतं लेकरू तरुण पोरग सोन्यासारखं ह्या खडखडीन पळत होत मोबाईल चालू मोटरसायकलवर उचली जाऊ नका राजे मी लवकर येत होतो म्हणून गाडी माझी उभी केली पुलावर पायी चलवत होतो माझ्या डोळ्यानं पाहिला तो अपघात मी उचललं त्याला माझ्या गाडीत बसिल गाडी शिवला पाठवून दिली मी मोटरसायकलवर इकडं आलो परीक्षेला जात होतो पोरग परीक्षेला घरच्यांना वाटत असेल पोरग परीक्षेला गेले तो मधले असतात ते ठीक आहे त्याला बाकी अंगाला खूप मार आहे पण त्याच्या डोक्याला वगैरे काही मार नाही आपल्याच परिसरातले लेपू गाडी समोर एका शेतकऱ्याची त्याच्या पिंढीला लागले त्याची गाडी चुरा झाली गरीबाची म्हणून जीवन आहे राजे हो आपल्यासाठी कोणीतरी घरी वाट पाहतय आपल्यासाठी कोणीतरी आयुष्य घासतय आपल्यासाठी कोणीतरी जीवाचं रान करून संपत्ती कमवते घरच्या लोकांची जरी अपेक्षा ठेवा त्यांच्या आनंदात माती नका टाक जाऊ ह्या काही कीर्तनात सांगायच्या गोष्टी नाहीत राजू जपा जीवन जपा जपा अमोल जीवन आहे अमोल जीवन आहे काय सांगत होतो रोहिणी नक्षत्र वा वा, वा। काय आदर हो भगवंत ज्या वंशात जन्माला आलाय त्या वंशातल्या लोकांचा आदर करावा याच्याकरता रोहिणी नक्षत्र जन्माला आला रोहिणी नक्षत्रावर जाल मला पुर आलेला होता त्या शिला विलांगुष्ट पुरत चढला विलांगुष्ट माई दोन तुकडे झाले पहिला पोचले एक दरवाजा उघडा होता त्या आत प्रवेश केला आणि यशोदेच्या मंचकावर तलकपावर भगवंताला ठेवला आणि माया घेऊन आले फिरविले दोन्ही कन्या आणि चक्रपाणी इकडे पहाटे गौळन मन ती पुत्र झाला ये एक धावे की पुढे वाटी ताटा सुंटवडे आनंदी आनंदी नंदा घरी झाली दाटी दाटी सगळी वान देऊ लागलेल्या आता नंद जिको पुत्र भयो जय कन्हैया लाल की हाती दिने घोडे दिने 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 पालकी दान केलेलं आहे पाळण्यात आहे झुलने में झुले नंदलाल लाल झुलावो रे सजनी झुला झुलाव पाल नाही लावो झुलने में झुले नंदलाल झुलावो रे सजनी पाळणे गाऊ लागलेले अंगाई गाय द्वादशीचा पर्व काळ आला आणि या पर्व काळावर पंढरपुरातल्या मालकाला बालपणात पाहण्यासाठी काशीतले मालक आले भगवान त्या ठिकाणी प्रगड झालेले आणि नंदजीला सांगितलंय नंदराज तुमच्या बाळाची आणि माझी माझी मैत्री आहे एक लिहिला हे जोगी दिसतो विचित्र त्याला तीन नेत्र चरम वेगळे नाही वस्त्र मनवी तुझा मित्र बाला जो बाळा बाळाजोजोरे फुलभूषणा निजबा नारायणा जो जोरे योगी आलासे विश्रामा निजबा नारायणा जो जोरे द्वादशीच्या दिवशी जोगी आला रे जोगी बाबा जोगी आला रे जोगी बाबा जोगी रे जोगी जो जो द्वादशीच्या दिवशी आमशाच्या दिवशी ती बाई आली तिला फुकून दिलं पुतना आमवशाच्या दिवशी आली ती बघता बघता बराच काळ गेला भगवान यमुनेच्या तीरावर गायी वासर घेऊन गेले तिथं कालिया नावाचा सर्प नाथून

कालिया खांदव नृत्य केलं कालियाला समुद्रात निर्वैर यमुना केली खांदी भार पोटी भूक काय खेळा याचे सुख सर्व शिदोऱ्या एकत्रित केलं ए न श्रुंगा व्याधी निरशन विताारतायावलम प्रसाद रोस्तोस्त ते वचम

भोली हा भोली